जया जनी जन्मनामार्थ जयाने सदा वासनामात्केला जया च मुखी सर्वदा नाम कीर्ति नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यमूर्ति सद्गुरुनाथ महाराज की जय श्री ब्रह्म चैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं प्रवचन राम करता हे जाणून चित्ती जगात संत ऐसे वर्तती तीस जुलै जेथे मी पणाचे ठाणे तेथे दुःखाचे साम्राज्य असणे जेथे मी पणाचे ठाणे तेथे दुःखाचे साम्राज्य असणे हा आहे नियम म्हणून मी सांगतो राखावा नेम सर्वस्वी भावे भगवंताचे मी माझे सोडून साचे सर्वस्वी भावे भगवंताचे मी माझे सोडून साचे बाह्य मीपणाने जरी सोडले पण अभिमानाने वृत्ती बळावली तेथे घाताला सुरुवात झाली बुद्धी करावी स्थिर नामी असावे प्रेमनावर राम करता जाणून चित्ती जगात संत ऐसे वर्तती राम करता जाणून चित्ती जगात संत ऐसे वर्तती साधनी सावधान जाण हेच साधकाचे मुख्य लक्षण साधनी सावधान जाण हेच साधकाचे मुख्य लक्षण बाह्य वेशाने कसाही नटला जगाला भुलविता झाला तरी जोवरी नाही चित्त स्थिर कसा पावेल रघुवीर तरी जोवरी नाही चित्त स्थिर कसा पावेल रघुवीर आजवर केल्या गोष्टी फार भल्या बुऱ्या असतील जाण त्याचा न करावा विचार पुढे असावे खबरदार मानावी परस्त्री माते समान दुसऱ्यांचे न पहावे उणे पण परनिंदा टाळावी स्वतःकडे दृष्टी वळवावी गुणांचे करावे संवर्धन दोषांचे करावे उच्चाटन गुणांचे करावे संवर्धन दोषांचे करावे उच्चाटन याला एक उपाय जाण अखंड असावे अनुसंधान प्रपंच न मानावा सुखाचा तो असावा कर्तव्याचा प्रपंच न मानावा सुखाचा तो असावा कर्तव्याचा वृत्ती असावी स्थिर चित्ती भजावा रघुवीर असा करा काही नेम जेणे जवळ येईल राम असा करा काही नेम जेणे जवळ येईल राम प्रपंचाची धरिता कास दुःखची पावे खास प्रपंच हाचा आधार प्रपंचा विण निराधार आईशी होई ज्याची वृत्ती समाधान न ये त्याचे हाती तुम्ही सुज्ञ भाविक जाण ऐवढे ऐकावे माझे वचन दुष्टमतीची उत्पत्ती ही दुर्जनाची संगती दुष्टमतीची उत्पत्ती ही दुर्जनाची संगती भावे धरिता रघुपती सर्व संकटे दूर जाती। वृत्ती असावी खंबीर वृत्ती असावी खंबीर ज्याचा आधार रघुवीर दुर्जनांचे जैसे मन पाषाणास न फुटे द्रवजान। तैसे प्रपंची इच्छी जो सुख जे आजवर कोणास न मिळाले देख प्रपंचाचे दुःख जाण ते मी पण असल्याची खूण जाण जगात वर्तावे, घरात असावे व्यवहारात व वा प्रपंचात वागावे परी न कोठे गुंतावे फार दिवसांचा वृक्ष झाला घरातील घडामोडी दिसती त्याला जैसे तो न सोडी आपले स्थान तैसे वागावे आता आपण ज्याचे घरी रामाचा वास ते न राहावे कधी उदास ज्याचे घरी रामाचा वास तेने राहावे कधी उदास सदा राखावे समाधान मुखी भगवंताचे नाम सदा राखावे समाधान मुखी भगवंताचे नाम आता प्रेम ठेवा नामी कृपा करील चक्रपाणी आता करा चित्त स्थिर हृदयी धरा रघुवीर आता करा चित्त स्थिर हृदयी धरा रघुवीर रामा वाचून न आणावा विचार हाच माझा आशीर्वाद जेथे नाम तेथे राम हा वावा विश्वास कृपा करील रघुनाथ खास कृपा करील रघुनाथ खास समाधी पाहता समाधान होते तनु कष्टवी त्यास आनंद देते मनी भाविता कामना पूर्ण होती पूर्णोति नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यमूर्ति नामस्मरे निरन्तर ते जाणा वे पुण्यशरीर महादोषाञ्चे गिरिवर रामनामे नासति महाराज की जय श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय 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 रघुवीर समर्थ